तालुक्यातील लोहारे तुर्भे पुलाच्या कोल्हापूर तंत्राच्या बंधाऱ्याजवळ सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोहणाऱ्या तीन तरुणांपैकी एक तरुण अचानक पाण्याच्या प्रवाहात ओढला गेला आणि तो बेपत्ता झाला. या घटनेनंतर सोमवारी दिवसभर नरवीर काळभैरवनाथ व साळुंके रेस्क्यू टीम यांच्यासह आपदा मित्र यांनी बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचा दिवसभर केलेला प्रयत्न सायंकाळपर्यंत असफल ठरून शोधकार्य अर्ध्यावर सोडण्यात आले. दिवसभर या घटनेची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत असताना कोल्हापुरी तंत्राच्या बंधाऱ्याजवळ पाण्याच्या प्रचंड प्रवाहासमोर रेस्क्यू टीमची नौका पलटल्याने उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. यामुळे देखील संपूर्ण तालुक्यात हा चिंतेचा विषय ठरला. पी एस I Pawar यांनी वाहून गेलेला तरुण जोगेश सुरेन ओरण, वय एकवीस वर्ष, हा लार्सन अँड टुब्रो कंपनीतील कंत्राटी कामगार असल्याची माहिती दिली. रात्री पाण्याचा प्रवाहावर लक्ष ठेवून वाहून गेलेल्या तरुणाचा शोध जारी ठेवण्यात येणार आहे आणि उद्या सकाळी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात येणार आहे, असेही पोलीस सूत्रांनी सांगितले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.